नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचा आजचा दिवस खूप आनंदात जावो. तुमच्याकडून स्वामीचं सदा नामस्मरण व्हावं. श्री स्वामी समर्थ. माझ्या सकाळची सुरुवात झाली आहे माझ्या छोट्या स्वराजच्या डब्यापासून. त्याला छान असं दिरडं खायचं होतं आणि वेळ झाली होती. मी बटाट्याची भाजी केली होती, पण त्याला दिरडं पाहिजे होतं. घाई घाई छान असे दिरडे केले आणि मस्त अशी त्याला दुपारच्याला पनीर खायची होती. पनीर करण्यासाठी मी खडे मसाले आपल्या पोळ्या करून घेतल्या, दिरडे करून घेतले आणि खडे मसाले भाजत होते. खड्या मसाल्यामध्ये आपले धने, लवंगा, परत आणखीन छान असे धने भाजून घेतले बिना तेलाचे. डायरेक्ट छान असे कडक जर भाजले ना, खरंच खूप छान होती ही भाजी आणि हॉटेलच्या भाजीसारखी नक्की होती. एकदा नक्की ट्राय करून पहा. मस्त असे धने भाजून घेतले आणि आपल्याकडं खलबत्ता जर असेल तर नक्कीच कुटा, नसेल तर आपण मिक्सर वाटं पण काढू शकतो, कारण ते भाजल्यामुळं पटकन असे बारीक होतात कुटले की, आणि खरंच खूप छान टेस्ट येते त्याची. आणि नंतर इथं सगळे मसाले घेतले आहेत मी थोडे थोडे. असं नाही की फक्त पनीरच, मी पनीरच्या भाजीला पावभाजीसुद्धा मसाला टाकते, गरम मसाला टाकते, एव्हरेस्ट टाकते, किचन किंग मसाला, परत असं सगळे असे मिक्सचे म मसाले. तोच तवा आहे आपला. काम पटकन उरकायचं म्हणल्यावर फास्ट कामासाठी एकच स्ट्रीप काय नेमकं तव्यावरती मी त्याच खडे मसाले भाजून घेतले, पोळ्या केल्या, दिरडे पण केले आणि त्याच्यावरतीच लगेच पनीर परतून घेतलं. याने काय होतं, आपला गॅस पण जास्त काही संपत नाही. तापण्यासाठी दोन मिनटं तरी लागतातच. मस्त असं गरम पाणी ठेवलं आणि पनीर परतता परतता मसाले काढून घेतले. थोडीशी पेस्ट काढली टमाट्याची आणि कांद्याची पण. लगेच कढाई मांडली. कढाईतलं तेल गरम होईपर्यंत बाकीचे जे छोटे छोटे किचनवरती भांडे सगळा राडा आवरून घेतला. आणि हे पहा, मस्त असा कांदा टाकला त्यात आणि छान कांद्याला तेल सुटूपर्यंत पाणी ठेवलं गरम करायला. गरम पाणी कशासाठी, तर आपला जो पनीर मसाला आहे तो त्यामध्ये टाकला कोमट पाण्यामध्ये. आपली छान असं त्याची पेस्ट करून घेतली आणि हा मसाला पण आपल्याला भाजीत टाकायचा आहे.
हा मसाला टाकल्याच्या नंतर रस्सा खरंच छान आणि मस्त घट्ट भाजी होती आणि पनीर पातळ भाजी चांगली लागतच नाही. कांदा छान परतून घ्यायचा आहे आपल्याला, कारण नाही तर पेस्ट व्यवस्थित नाही परतली तर भाजीला टेस्ट येत नाही आणि कच्चा कांदा आणि कच्चा टमाटा असल्यामुळं छान लागत नाही भाजी. खरंच लगेच थोडेसे कच्चेच होते टमाटे, त्यामुळे जास्त रा लालसर रंग काही आला नाही. पिकलेले टमाटे असल्यावर थोडा लाल रंग येतो त्याला. आणि दोन्ही पेस्ट आता छान अशा परतून झाल्या, तेवढ्यात दूध आलं तर दूध गाळलं आणि भाजी होईपर्यंत दूध तिथंच तापायला ठेवलं. म्हणजे काय होतं, लगेच आपलं तिसरं काम पण पटकन धोरणाला लागतं. दूध लगेच तापायला टाकलं आणि बाकीचे कामं जे काय आहेत मसाला परतूस तर किचन वाट्यावरची ती देखील आवरून घेतली पटपट. काय असतं ना, आपल्याला आपल्यालाच कधीतरी क काम करायचं असतं, त्यामुळं फास्ट आवरून मला तर दुकानात जायचं असतं. दिवसभर घरी असल्यावर काही नाही, कसं पण पटकन आवरिता येते थोडं थोडं करून, पण वेळेच्या आतच आवरणं गरजेचं आहे. आणि छान असं आपल्या ह्या मसाल्याला तेल सुटलं आहे, खूप छान परताला येतो आणि परतून घेतला. आणि आपण लसूण जिरे अद्रक जे आहे ना ते कुटून घेतलं होतं मी, ते देखील मिक्सर वाटं काढायचं नाही, कारण काय होतं असेल कुटायला तर कुटून घ्यायचं, नसेल तर आपण मिक्सर वाटं पण काढू शकतो. छान असं परतून घेतलं आणि आता त्यामध्ये जे कोमट पाणी केलेलं आहे आपल्याला पेस्ट केलेली ती त्यामध्ये टाकून द्यायची. यालासुद्धा छान असं पाणी सुटले. अद्रक थोडी जास्त वापरायची आणि लसण देखील थोडा जास्तच वापरायचा, तर भाजीला टेस्ट येते. मस्त टेस्ट येण्यासाठी थोडं तेल पण टाकावं लागतं. छान छान असं परतून झालं आहे. आता मी टाकलं आहे त्यात आपले सगळे मसाले, जे की मी थोडे थोडे सगळेच मसाले घेतले होते. मसाले परतून झाल्याच्या नंतर मसाल्याला देखील तेल सुटलं पाहिजे, इतकं परतायचं. छान असा असे गोळा बनलेला आहे आपला, पहा किती छान तेल सुटलं आहे. आणि त्यात आता जे कोमट पाणी ते लगेच ओतून देणार आहे. मस्त वाटतो कलर पण त्या पाण्याने भाजीचा. छान अशी भाजी झाली आता आपली. कसं आहे ना, काहीतरी वेगळं करायचं म्हणल्यावर वेळ लागतोच. आणि भाजी करताना काय केलं मी, भाजीचा अंदाज पाहून मीठ टाकलं. ही कसुरी मेथीसुद्धा त्यात टाकून दिली आणि थोडीशी वरून कच्ची कोथिंबीर, म्हणजे परतून नाही घेतली, कारण वरून टाकली ना तर वास छान येतो तिचा. हे पहा मस्त अशी आपली भाजी तयार झाली. हिला छान असं शिजून घ्यायचं आहे, मस्त तरी आलेली आहे त्याला. आणि आता आपण ते पनीर जे परतिलं होतं ते त्यामध्ये टाकून द्यायचं. पहा भाजी किती छान रंग आलाय भाजीला, तरी पण टमाटे थोडेसे कच्चे असल्यामुळे जास्त लालसर रंग नाही आला, पण छान आलाय. आता हे सगळं आवरलंय माझं, भाजी झाली, पोळ्या झाल्या, दिरडे मस्तपैकी आता गॅस.
सगळं आवरून घेतलंय आणि छान असं
हे पहा, सगळा राडाच राडा झालता, तो पूर्ण आवरून झाला आहे. आणि आता मस्त असं स्वामींना नैवेद्य बनवला आहे, ताट मला पण बनवून घेतलं आणि छान अशी देवपूजा माझी झालेली आहे. देवपूजा झाल्याच्यानंतर स्वामींना फूल वगैरे वाहून घेतले आणि दिवाबत्ती सगळं आवरून घेतलं. आणि मला आता स्वामींना नैवेद्य दाखवायचा, जेवण करायचं आणि जायचं दुकानात. दुकानात गेल्यावर देखील खूप असा राडा असतो सगळा, तो आवरायचा. तो आवरून झाल्याच्यानंतर परत मग काय होतं, सगळं आवरून झाल्यावर आता झाला आहे संध्याकाळचा टाईम आणि आता संध्याकाळ झाली. खूप अंधार झाला होता मला निघायला. किती बोर होतं आहे आणि दिवसभर तिथं काय असं फ्रेश होता येत नाही, काही नाही. हे पहा, माझं चेहरा कसा सुकून सुकून गेला आहे दिवसभर असं थकल्यासारखं झालं का. हे पूर्ण संध्याकाळी राडा येत आणि काही काही वेळेस सगळे वस्तू तशाच पडलेल्या असतात, परत सकाळी जाऊन आवरावं लागतात. पहा किती अंधार झाला आहे. आता मला जायचं आहे घरी. घरी जाऊन परत घरचं संध्याकाळचं रुटीन परत चालूच. घरी गेलं की भांडे लावायचे असते, तर परत सगळं आवरायचंच असते. ह्या मुलांना टिफिन आणल्या होत्या दुपारी, थोडा वेळ वेळ होता तर, आणि एवढा पसारा असतो आहे माझ्याकडं घरी न्यायला, त्यामुळं मला गाडी लागतीच. आता आले, स्वामींना फ्रेश होऊन स्वामींना मुजरा केला आणि जे काय आपल्याकडून दिवसभर चूक होती, समजा थोड्या वेळ आपण देवा पुढं बसलो ना, सगळा थकवा निघून जातो. देवाला साधा हात जोडला आणि थोडी मनातली मनात प्रार्थना जरी केली ना, खरंच खूप खूप प्रसन्न वाटतं. आणि आता जे भांडे असते तर सकाळचे घासलेले ते वाळ्यासाठी ठेवलेले असते. दोन जाळ्या नक्की भांडे असते, तर एक फुल भरलेली असती मोठ्याल्या भांड्यांनी आणि एक छोटं टोपलं आहे ते सुद्धा भरलेलं असते छोट्या छोट्या भांड्यांनी. म्हणजे काय होतं, छोटे छोटे भांडे साईडला असले ना पटकन लावता येते तर आणि उचलायला पण वजन कमी होतं. सगळे भांडे लावून घेतले आणि परत संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी चालू केली. शेंगदाणे भाजलेले संपलेले होते, कढाई मांडली, पटकन दिवशी सगळे शेंगदाणे भाजून घेतले अर्धा किलो. काय होतं, एकदा भाजून ठेवले ना पटकन काहीतरी भाजी करायची म्हणल्यावर माणूस घेतं आणि भाजी करतच. छान असे शेंगदाणे भाजून घेतले. परत करायची होती संध्याकाळच्याला मेथीची भाजी. मेथीची भाजी पोळ्या करून घेतल्या, मुलांना कुकर लावलं. परत संध्याकाळी तितका राडा झाला, साडे दहा वाजले होते. साडे दहा वाजता सगळं आवरून घेतलं. पहा, संध्याकाळी किचन स्वच्छ करून घेणंच ही घेणं आहे, कारण काय होतं, पाल झुरळे हे काही होत नाही. हे पहा, छान असं किचन स्वच्छ केलं आहे. आता स्वच्छ किचन झाल्याच्यानंतर कसं नाही म्हणलं तर अकरा साडे अकरा परत संध्याकाळी वेळ होतोच आणि वेळ झाला की सकाळी परत उशिरा जाग येते.